पर्यावरणस्नेही असलेल्या अक्षय उर्जेचा वापर आवश्यकतेप्रमाणे करणे ही काळाची गरज: शरद पुस्तके. नैसर्गिक स्त्रोतांमधून सतत निर्माण होणारी आणि कधीही न संपणारी तसेच परावर्तित न होणारी ऊर्जा म्हणजे अक्षय ऊर्जा. ही ऊर्जा पर्यावरणपूरक असून ती प्रदूषण निर्माण करत नाही. सतत मिळणारी शाश्वत आणि पर्यावरणस्नेही अशी अक्षय ऊर्जा असून तिचा वापर हा आवश्यकतेप्रमाणे करणे ही काळाची गरज असल्याचे फाउंडेशन फॉर इंटरडिसिप्लिनरी रिसर्चचे संस्थापक विश्वस्त शरद पुस्तके यांनी नमूद केले. 22 एप्रिल या जागतिक वसुंधरा दिनानिमित्त ठाणे महानगरपालिकेने विचारमंथन व्याख्यानमालेअंतर्गत 'अक्षय उर्जा व संवर्धन' या विषयावरील व्याख्यान कैलास नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित करण्यात आले होते. या व्याख्यानमालेचे 16वे पुष्प शरद पुस्तके यांनी गुंफले. या कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त (2) प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, महापालिकेच्या मुख्य पर्यावरण अधिकारी मनिषा प्रधान यांच्यासह महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी व ठाणे शहरातील नागरिक उपस्थित होते. अक्षय म्हणजे न संपणारी आणि ऊर्जा म्हणजे शक्ती आणि वेळ. कमीत कमी ऊर्जा संसाधने वापरून जास्तीत जास्त उत्पादन किंवा परिणाम मिळवणे आपल्या पर्यावरणाच्या संवर्धनाबरोबरच भविष्यातील ऊर्जा गरजांची पूर्तता करण्यासाठी आवश्यक असल्याचे शरद पुस्तके यांनी नमूद केले आहे. ऊर्जेचे स्रोत नमूद करताना सौर ऊर्जा म्हणजे सूर्यप्रकाशातून मिळणारी ऊर्जा, पवन ऊर्जा म्हणजे वाऱ्याच्या गतीतून मिळणारी ऊर्जा होणारी ऊर्जा, जलऊर्जा म्हणजे पाण्याच्या प्रवाहातून मिळणारी ऊर्जा. जे दीर्घकाळापासून मानवाने ऊर्जा मिळवण्यासाठी वापरलेले ऊर्जेचे पारंपरिक स्रोत म्हणजे कोळसा, पेट्रोलियम, नैसर्गिक वायू, लाकूड, शेणपीक अवशेष इत्यादी. औद्योगिक क्रांतीपासून कोळशाचा वापर हा मोठ्या प्रमाणावर होत असून वीजनिर्मिती, उद्योगधंदे, रेल्वेसाठी केला जातो. पेट्रोलियमचा वापर हा वाहतूक, शेती, कारखाने यासाठी केला जातो. Gas stove, gas turbine, CNG वाहनांसाठी नैसर्गिक वायूचा वापर केला जातो. ग्रामीण व आदिवासी भागात स्वयंपाकासाठी लाकूड वापरले जात असून जंगलतोडीमुळे पर्यावरणावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. तसेच पारंपरिक ऊर्जा स्रोतांचा साठा हा मर्यादित असून त्यामुळे प्रदूषण निर्माण होते तसेच पर्यावरणाचा ऱ्हास देखील होत असल्याचे त्यांनी नमूद केले.